सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2024चे आयोजन केले आहे. 24 जानेवारी ते 30 जानेवारी या कालावधीत सोलापूर महानगरपालिकेद्वारा स्मार्ट सिटी अंतर्गत इंद्रधनुजवळील निर्मित 8 एकर एक्झिबिशन ग्राउंडवर हे प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे शार्प हे मुख्य प्रायोजक असून प्रदर्शनाचे उद्घाटन बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी 5 वाजता वसंत जोशी, Business Head, Sharp Business Systems India Limited यांच्या हस्ते अजित बोराडे, DCP, police आयुक्तालय सोलापूर यांच्या उपस्थितीत संपन्न होणार असल्याची माहिती इलेक्ट्रो चेअरमन दीपक मुनोत यांनी दिली. 7 दिवस चालणाऱ्या इलेक्ट्रो 2024 या प्रदर्शनाचे हे 24वे वर्ष असून सोलापूर व सोलापूरच्या आसपासचे सर्व ग्राहक या प्रदर्शनाची वाट पाहत असतात. दररोज दुपारी 4 ते रात्री 9:30 व रविवारी सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग असून LED fridge, side by side fridge, air condition, music system, washing machine, dish TV, microwave oven, vacuum cleaner, air conditioner, solar system, gas geyser, mobile, iPad, television, mixer, food processor, आटा चक्की, air cooler, water purifier, stabiliser, चिमणी हुड, कम्प्युटर, फिटनेस इक्विपमेंट्स आदी या प्रदर्शनांमध्ये उपलब्ध असतात. ग्राहकांना विविध नमुन्यात, विविध रंगात, आकर्षक किमतीत निरनिराळ्या योजनांखाली वस्तू खरेदी करता येतात. तसेच फायनान्सच्या माध्यमातून 0% व्याजदराने कर्जाची उपलब्धता देखील केली जाते. सेडातर्फे आयोजित केलेल्या इलेक्ट्रो 2023ला स्टॉलधारकांनी प्रचंड प्रतिसाद दिला होता. यावर्षी सुमारे 260 स्टॉल्स असणार असून सुमारे 1 लाखापेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील. प्रदर्शनाचे यंदाचे खास आकर्षण म्हणजे प्री फॅब्रिकेटेड व कंपनी फिटेड स्टॉल्स असणार आहेत. या प्रदर्शनामध्ये ठिकठिकाणी ग्राहकांना बसण्याची सोय, मोफत पार्किंग, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. भेट देणाऱ्या ग्राहकांना दररोज लकी व शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ काढण्यात येणार आहे. पत्रकार परिषदेत सेडाचे सचिव भूषण भुतडा, खजिनदार सुयोग कालाणी, संचालक गिरीश मुंदडा, यल्लप्पा भोसले, बसवराज नवले, संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल देढिया, ईश्वर मालू, कौशिक शहा, केतन शहा आदी उपस्थित होते.
तो ओपनिंग करणार आहे. तर मी श्रीराम प्रभूचा प्रतिष्ठापना व त्यांच्या आशीर्वाद व सर्व ग्राहकांना, सभासदांना व इथं याचा आशीर्वाद मिळावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर यापुढे मी इलेक्ट्रो चेअरमन दीपक सरांना मी विनंती करतो की ते
नाही, महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतामध्ये एक आपल्या आगळ्या वेगळ्या आयोजनानं अतिशय प्रसिद्ध असा रीतीनं हे सोलापुरात काय आपण ज्यावेळी विचारतो, ज्यावेळी सोलापूरचा इतिहास लिहिलं जाईल, सोलापूरात असं इलेक्ट्रो भरलं जात होतं. इतकं सुंदर प्रदर्शन आपल्या
इलेक्ट्रॉनिक 24 तारीख ते 30 तारखेपर्यंत जे स्मार्ट सिटी अंतर्गत जे आपलं LV मिलच्या बाजूला जे एक्झिबिशन सेंटर आहे, मरीआई चौकात, तिथं 24 तारखेला ह्याचं ओपनिंग जोशी शार्प हेड आणि पोलीस उपायुक्त यांच्या हस्ते होणार आहे.